तर रामराम मंडळी, आता वाजले पहा सकाळचे 8:30 आणि मंडळी आता इकडे शेताकडे आलो आम्ही. तर मंडळी, आता आपण काल सोयाबीन फवारलं होतं, तर आज आपल्याला ड्रिचिंग करायची आहे कापसाला. त्याच्यामुळे आता आम्ही औषध घेऊन आलो कालच. म्हणजे जरासं सोयाबीन फवारलं ना, कळून गेलो आम्ही औषध आणायला. तर ते ड्रिचिंगसाठी कोणते औषध आणले ते तुम्हाला दाखवतो पहा. आणि तुम्हाला माहीत असले कोणते कोणते औषध असतात म्हणून. तर आपल्याला आज लयच काम आहे, म्हणजे ड्रिचिंग करायची पुन्हा. आणि त्याला त्यात आपलं तार कंपाऊंड करायचं आहे, तार वाढायचं आपल्याला आज. तर मग आता आपण काय करू, जरा औषध काढून ठेवू, हा का नाही? आणि त्याला जरा विरघळायला जरा टाईम लागते भरपूर, समजा अर्धा एक घंटा लागतो वाटते औषध सगळं विरघळायला. त्याच्यानंतर आपण थांबू जरासं, हा का नाही? त्याच्यानंतर आपण जरासं करू ड्रिचिंग. त्याच्यानंतर आई येणार आहे, आई मग ड्रिचिंग करणार आहे ना, मग आपल्याला तार वाढायचा. तर बाबाला जायचं बा दुसऱ्या गावी आज, तिकडे शेत आहे आपलं, तिकडे मग काम आहे शेतामध्ये, का नाही? बाया तिकडे येणार तर म्हणजे निंदायला, मग ते तिकडे जाईल पहा. त्याच्यामुळं आज आपण इथं दोघं जण आहे शेतामध्ये, आई आणि मी. तर आईला ड्रिचिंग करावं तुम्ही आणि आपल्याला समजा काम हे आता समजा तार वाढायचं. तर चला मग आता काय करू, पटापटा आपण औषध काढून ठेवू, हा का नाही? तर मंडळी, आता आपण ड्रिचिंग करू आलो पहा पहाटे पहाटे समजा. तर ड्रिचिंग करायचं काम सोडून आपल्याला दुसरं काम लागलं होतं, तार वाढायचं. तर आता समजा 5 वाजून गेले पहा. तर सकाळपासून आता आपण आता व्हिडिओ करायलो, म्हणजे कसं आपल्याला जरा लय अर्जंट काम होतं, ड्रिचिंग करायचं पुन्हा तार वाढायचा. तर मी समजा अर्धा कापसाला समजा ड्रिचिंग केली, मग आईने केली समजा ड्रिचिंग, अजून काय झाली नाही, समजा 2 तास राहिले ड्रिचिंग करायचे कापसाला. तर आपण आता तारच वाढायचं काम आहे आपल्याला, अजून काय तार आपला वाढत झालं नाही. तर तुम्हाला दाखवतो बा तार कसे वाढायचे म्हणून. आता आम्ही काय केलं, तार जरासा पुढे नेऊन घातला बा वडत वडत. आता वर मागून हे माणसं बांधलं बांधले आले बा तार, तुम्हाला दाखवतो आता मी. पहा आता हे इथं तार पहा, हे बांधलं बांधले आणायलेत. तर आम्ही हे जे झाड दिसायला लिंबाचं, त्या लिंबा झाडापर्यंत आता आम्ही तार नेला पहा आता वडत वडत, का त्याच्यानं. आणि हे आपलं हे औषधं पहा ड्रिचिंग केलेलं, ते हे औषध तुम्हाला दाखवतो पहा कोणते म्हणून. आणि इकडं पहा हे आपला माऊली पहा, हे आपला माऊली इथं कुत्र्याला धरलं पाहिजे ना, हे पाहिजे तशी पहा ते खेळवायला इथं कुत्र्याला, हे का नाही. तर हे तर औषधं पहा, हे ड्रिचिंगचं औषध आहे हे बाई, का नाही. आणि हे तिचे पण एक आहे, हे बाई एक. आणि याच्यामध्ये एक फुलं होतं कोणतं कानू मला माहीत नाही तेवढं, हो नाही. आणि ते औषध आम्ही काढून टाकले, तुम्हाला दाखवतो बा मी. या खोपीमध्ये ते सिक्रेट आहे, का नाही? या सिक्रेट काय गोष्ट आहे या खोपीतले ते दाखवतो तुम्हाला बा. तर मंडळी, ते ड्रिचिंग करताना तुम्ही खरं म्हणलं ते पंप पाहिला असेल चार्जिंगचा, हा का नाही? पण त्या चार्जिंगच्या पंपाला आम्ही ड्रिचिंग केलं नाही पहा, ड्रिचिंगला एक जुगाड केला आम्ही, हा का नाही. ज्याच्याजवळ पंप नाही ते असा जुगाड करू शकता तुम्ही, तुम्हाला जुगाड दाखवतो मी. हे बा, ही आता आपली खोपी पहा, हा का नाही, ही खोपी.
आणि बा हे जे तुम्हाला कॅन दिसायले का, हे कॅनला आम्ही पाड बा भोकाड आहे बाय. आणि या कॅनला आम्ही टाकवलो औषधचं. हे बा याला पण भोकाड आहे. हे बा हे का हे याला पण भोकाड कॅनीला. तर यांना आम्ही ड्रिचिंग करायलो कॅनीनं. तर मंडळी तुम्ही असं समजा जुगाड करा, हे का नाही, ज्याच्याकडे समजा चार्जिंगचा पंप नाही फवारायला त्यासाठी, हे का. आता आमच्याकडे नव्हता, आता आम्ही ते जुगाड केला आणि ते जुगाड 100% सक्सेस आहे पहा, हे का नाही. त्यात काहीच अडचण नाही, टाकायला सोपं आहे, पुन्हा बरं सोपं आहे. ते पंप तर समजा वजं घेऊन हिंडावं लागते पाठीवर, हे का नाही, त्याच्यापेक्षा बरं आहे. आणि ते छोटा डॉन आपला वाटायला कसं का त्याच्याकडे जाऊन पाहू आपण, हे का नाही, छोटा डॉनकडं. आता बा येतं मंडळी, हे तर छोटा डॉन पहा, याला सोडायचं होतं पण आपण काय केलं तर माहिती का, पहाटे सोडलं होतं ते कोणकडे येडं पळायले फाटी मोडायले बा कापसाचे. आणि पाहिजे कापूस आणि दोन तीन इथं झाडं मोडले पळू पळू कुळकडं बा झाडं येड्यावानी. आणि हे तशी बा हे एक मोठा डॉन, बघा ना, हे त्याची दोन कुत्रे आहेत आमच्याकडं, एक छोटा आणि एक मोठा. बघा ना. मंडळी आता पाहता आमचा इथं तार पा वडून झाला. आता बाकीची समजा तार इथं आपलं वडेल पा. तर आता आम्ही चल बा घराला, आता बाकीच्याला आता तार वडू देऊ आपण, का नाही. आता आपलं काम झालं बा, आता याचं काम हे करू देऊ, हा का नाही. वाडको हे समजा आम्हाला तार वडता गेलं ना तेव्हा आम्हाला समजा लयच कलमा करू लागले, वडा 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 वडा. आता आपण काय करू, हे वाढू देऊ, हा का नाही. तर मग आपण काय करू, पळू घरी पटापट, हा का नाही. आता आपली आंघोळ राहिली, 2 दिवस आंघोळ नाही केली बा, काल आणि आज नाही केली, हा का नाही. त्याच्यानं जरा असं आंघोळ करा म्हणलाच संध्याकाळच्या टायमात जरा फ्रेश गिरेश होतं आहे त्याच्यानं. आता बाई पांदणे आपली पांदणे कुणी कुणी ताराला आपण 3 पदर घेतल्याच, का नाही. आता हे आपला तिसरा पदर पहा, हे वरचा एक, हे मधाला दोन, हे खालचा एक, आणि इकडं पण 3 पदर येतं. या इथं आपल्या जरा जाळे राहावं लागतील, म्हणजे कसं आहे इथं जरा असे जाळीचे जरा कमतरता पडली ना, त्याच्या जरा तार जरा लुंबला खाली जरा त्याच्यानं. इकडं चालला आपला माऊली कोट चालला का नाही, इकडं मालू आपला ते इकडं जवळ चालले ते तार वाढायला, हो ना, तार तिकडं ओढून दिला, हो ना. या इकडे समजा होय. हे पाहिजे तशी इथे एक मला एक फुलपाखराचा एक पग सापडा बा. हे बघ ट्रान्सपेरंट फुलपाखराचं हे पक आहे. हे पाहिजे याला भोकाड आहे, भोकाड नाही याला पकच आहे समजा हे, पण ट्रान्सपेरंट आहे पा. हे का इकडून पण हे हे सगळं आरपार दिसतं पा, हे सगळं या पकातून हे फुलपाखरू एकदम सुंदर दिसायचं पा पा. हा, एवढं भारी पक बनल्यावर मोरावानी का भारी दिसत असेल, हा का नाही. मग पाय हे का तुम्हाला वाटत असेल याला भोकाडे बनणार, भोकाड नाही याला, हे पक्कच असं. हे पाय तशी हे पाय इथं हे का.
मस्त येईल लगे. सोडून देऊ याला. तर मंडळी, आता पाहिजे आता पाऊस चालू झाला बा. आता पाऊस एवढा जास्त काही जोरात नाही, पण आहे समजा हळूहळू आहे, पण माणूस भिजते समजा एवढ्या पावसात. तर पाऊस आता मला वाटतं की लय जाईल का जोरात मध्ये का झड लागते काय काय माहीत. तुम्हाला दाखवतो आता मी पाऊस कसं चालू आहे म्हणून, है का नाही. गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले पहा सकाळचे 9:30 आणि मंडळी, आता मी इकडे शेतात आलो बा. आता मंडळी, आता मी त्या कुपीमध्ये बसलो होतो. तर आता पाऊस आला बा. तर पावसाच्या अगोदर आहे ना, मी आता तिकडे खाली गेलो होतो आपल्या म्हणजे मळ्याकडे, काकडीकडे पाहिलं तर मला तिथे समजा चार पाच काकड सापडल्या आणि एक दोडका सापडला. म्हणजे दोडका काढून एकच सापडला, म्हणजे त्याच्या अगोदर आपण दोडके समजा तोडून विकले होते, म्हणजे जास्त नाही समजा किलोभरच समजा विकले होते दोडके. तर आपली समजा तिथे बोनी झाली होती आपल्या माळ्याची पहिली, समजा 60 रुपये आले होते त्या किलोभर दोडक्यामध्ये. तर आपण समजा फक्त एकच माळवं आता परत विकलं समजा, म्हणजे भाजीपाला केला फक्त दोडकेच. तर आता आपली समजा काकडी अजून का तोडायला नाही, पण कुठं कुठं समजा सापडायची तिथं काकडी तोडा, म्हणजे खापुरती समजा सापडली समजा, आहे का नाही, एकापुरती का नाही सापडली अजून. तर आता कलांगडू लागत पा कलांगडाला, आणि कुठं गवारं लागली, ते भेंडी गिंडी लागेल पा. भेंडीची भाजी आज करणार आहे आई माई. तर काल भेंडी तोडी होती आई ना, तर आज भाजी करून आणणार आहे भेंडीची, ती तुम्हाला दाखवतो मी. तर आपल्याला आज काम काय आहे तुम्हाला सांगू का? आज आपल्याला तारा वाढायचा होता, पण आता काय होते कोणाला, पाऊस आला बा, त्याच्यामुळे मी आता खोपीत बसलो. तर तारा वाढायचं काम आज कॅन्सल होते का नु. आणि पुन्हा कसं आज आपल्या देवाला जायचं आहे, पत्ती खायला जायचं आहे. पत्ती नेमकं काय तुम्हाला सांगतो मी तिथे गेल्यावर, हा का नाही. आणि पत्ती काय असते ते पण तुम्हाला दाखवतो मी, कशी बनवतात ते पण तुम्हाला दाखवतो मी, हा का नाही. तर मग आता काय करू माहिती आहे आपण, तर मग आपण काय करू, या व्हिडिओला इथंच एंड करू आपण. चला मग आपण आता काय करू, या व्हिडिओला एंड करू. जर आता तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात म्हणून, का नाही. आणि तुम्ही काय करता माहिती आहे का, खरं म्हणलं तर व्हिडिओ पाहिलं लाईक करा ना काय नाही, आणि सबस्क्राईब करा. तुम्ही खरंच या यूट्यूब चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा. तर मग चला आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.